प्रविणकुमार लाडे यांच्या निवासस्थानी महालक्ष्मीची स्थापना, आमदार कुणाल पाटील, सौ.अश्विनी पाटील यांच्या हस्ते महाआरती. गणरायाच्या मूर्तीची स्थापना झाल्यानंतर गौरी गणपतीचा उत्सव घरोघरी साजरा केला जातो. मंगळवारी सायंकाळी महालक्ष्मीचे आगमन झाले. मूर्तीचे विधिवत पूजन करण्यात आले व दिवसभर धार्मिक कार्यक्रम झालेत. आज मूर्तीचं विसर्जन करण्यात आलं. शहरातील मालेगाव रोडवरील अग्रवाल नगरजवळील अभयनगर येथे राहणारे प्रविणकुमार लाडे सर यांच्या निवासस्थानी सालाबादाप्रमाणे महालक्ष्मीची स्थापना झाली. यावेळी महालक्ष्मीची महाआरती धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील, सौ अश्विनी कुणाल पाटील यांच्या हस्ते करण्यात आली. गेल्या अनेक वर्षापासून प्रविणकुमार लाडे सर, सौ रेवती लाडे यांच्या निवासस्थानी महालक्ष्मीची स्थापना उत्साहात करण्यात आली. महालक्ष्मीची सजावट करून महाप्रसादाचा नैवेद्य दाखवून पूजा करण्यात आली. काल तीर्थप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी डॉक्टर माधुरी बोरसे, भगवान गर्दे, डॉक्टर सुशील महाजन, युवराज करणकाळ, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बाजीराव पाटील, संचालक विशाल सिंदाणे आदी उपस्थित होते.
आता ज्येष्ठा गौरीचं कालपासून संपूर्ण महाराष्ट्रभर आगमन झालेलं आहे आणि ज्येष्ठा गौरींच्या आगमनानंतर, गणपतीच्या आगमनानंतर चौथ्या दिवशी ज्येष्ठा गौरींचं आगमन या ठिकाणी उत्साहात केलं जात आहे. सर्व भक्तिभावाने आणि मनोकामनाने पूजा करून, गौरींची विधिवत पूजा करून या ठिकाणी सर्व भाविकांना प्रसादाचा लाभ दिला जातो. आणि आमच्या लाडे कुटुंबाकडून सर्व धुळेकरवासियांना ज्येष्ठा गौरी निमित्त शुभेच्छा व गौरी गणपतीचा असाच आशीर्वाद सर्वांवर कायमस्वरूपी राहू दे आणि धनधान्य आणि सुखसमृद्धी सर्व आमच्या धुळे जिल्ह्यातील धुळे शहर आणि विशेष करून आमचे लाडके नेते बाबासाहेब कुणालजी पाटील यांच्या धुळे ग्रामीण मतदारसंघावर असाच आशीर्वाद कायम राहू दे, मी हीच त्यांच्याकडे प्रार्थना करतो. आणि भविष्यामध्ये सर्व आमच्या ग्रामीण भागातील मतदारांची बाबांवर अशीच श्रद्धा असावी आणि आम्ही निश्चितच भविष्यामध्ये गौरींचा, महालक्ष्मीचा आशीर्वाद घेऊन पुढील वाटचाल करणार आहोत, हे या निमित्तानं मी सांगू इच्छितो. आणि पुनश्च एकदा सर्व धुळेकरवासियांना गौरी गणपतीच्या शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवतो.